तुम्ही टीका आपण ग्रामसेवक करायचे आणि पुरुष आहेत तिन्ही विमा प्रत्येकाचं आपण जे पिटो फोटो शासनाच्या वेन्साईटवर अपलोड आपण गोष्टी करतोय सर्वांचे केलं विषय म्हणून सांगतो सगळे शेतकरी एक आपण इथे बसलेलो शेतकऱ्याला एक माहितीसाठी सांगतो की केळी लागवड करायला खड्डे काढायला सुद्धा आपण पैसे देतो किती झाली तुम्हाला माहित आहे कितीला कि लावायला रोप आणायला गा कटक आणायला सुद्धा पैसे सरकार देते किती जणां जातील तुम्ही जास्त जास्त भागाला उपकार करतील दोन दोन मिनट अरे तुम्ही तुम्हाला काम करायला समजा तुम्ही द्या

माहिती व्यवस्थित येत नव्हती माहिती दोनशे एकसष्ट लाभ देत मग मला सांगा सत्तावीसशे करोड आपल्या सत्तावीसशे लोकांनी आणि तुम्ही चारशे लोकांचा लाभ देत साहेब एमर्जन्सी रोजशे चारशे जॉब लिहून घ्या काही वर सत्तावीसशे सत्तावीसशे नाही उत्तर आहे उत्तर कस निकष नि राहती नियम आम्ही इथं बसलो उमच बसलो सपथ तुम्ही तर विमा मिळवून दिला नाही लोकांना काय घरच देश आज दोन पाहिजे आज फक्त तुम्ही सत्त्याऐंशी लोकांना बावीस लोकांना विमा इतर का शेतकऱ्याच्या ढिला बाळाला तुम्ही आम्ही तर विमान अं केलं भाऊ विमा करायसाठी तालुक्याला प्रत्येक गावाला कृषीचा परत नस भाव तू करत मग केव्हा ना हप्ता जास्त भाव ऐका तुम्ही माहिती काय मिळते आता तुम्हालाच विचारतो साडेसात हजार रुपये ना आहे हजार हजार कृषी साहेब काय करते शेतकऱ्या साडेसात हजार साडेसात हजार रुपये घडल्यावर एक मिनिट फक्त आहे का साडेसात हजार रुपये भरल्यानंतर जर सात डिग्री टेम्परेचरच्या खाली तीन दिवस जर आपल्याक वातावरण गेलं किंवा बेचाळीस डिग्रीच्या वर सलग दिवस गेलं मे महिन्यात आपल्याकडे पंचाळीस डिग्री जातच त्यामुळं सगळे शेतकरी पात्र होतात मला सांगा साडेसात हजार भरल्यावर एक लाख वीस हजार मिळायला लोक कोण म्हणणार पण ही जर माहितीच लोकांना नाही दिली तरी का उतरतील कसा बोला आता मला सांगा ज्या ही माहिती दिली तर ही उतरणार नाहीत का मग तुम्ही का उतरून घेतला नाही सगळ्यात जास्त कृषीचा विषय पैसे मिळवून घेण्याचा आज आमच्या शेजारचे दिल्ले आज याच्यामध्ये माझ्या वटील सगळ्यात जास्त फुटली आमच्याकडे सगळे जास्त काम व्हायला लागले आम्ही त्या सगळ्या लोकांना पुढे घेऊन काम, का काम करतोय आज तुम्ही काय काम करणार गेल्या तीन महिन्याचा आज भेटला नाही तीन महिन्यात तुम्हाला वाटलं नाही का लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हे काम करावं काय योजना सांगावी संयुक्त बैठक घ्यावी आला का तुम्ही करतात हो दो आबासाहेब दोन मिनिटं दोन मिनट दोन दोन मिनिटं तुम्हाला असं वाटलं नाही का इतक्या तालुक्यातल्या शेतकऱ्याचा फायदा करून द्यावा मग काय करून दिला नाहीचर नाही मग का आपल्या लोकांना फायदा नाही माहिती आहे तुम्हाला त्रेचाळीस डिग्रीचा निकषा मला सांगा जर आपल्या तालुक्यातल्या जर तीन हजार लोकांना एक लाख वीस हजारावर पैसे मिळाले सत्तावीसशे लोकांना किंवा घेतलेली घेतले तुम्हाला काय फोन्ही मिळायचं नाही का आपण स्टाफ असताना तुम्ही प्रत्येक तुमचा माणूस आहे तो तुमचा माणूस तिथं काम करत नाही एक एकतर ह्या लोकांना कुठली मदत करत नाही योजना नाही आज तुमच्यातला एक कर्जचा विषय आहे या शेतकऱ्याच्या संदर्भातला तो काय काम तीच काम काय आहे स्टाफ एकोणचाळीस कुठे हा काम काय करतात एकोणचाळीस लोक आहेत तुमच्या घर आणि तुम्हाला जर यंदा जर आम्हाला लोकप्रतिनिधी भेट वाटत नसेल तर काय काम काय करताय तुम्ही तुमच्या बाबतीचा आळा सत्तावीसशे लोकांप्राशे विमा दिला औषधं अध्यक्ष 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 मग एकच अध्यक्ष अध्यक्ष तुमचाच प्रश्न आहे मला माहिती आहे दोन मिनिट आपल्या तालुक्यामध्ये दुकान आहेत औषधाची खात्यात आठशे दोन मिनिट दोन मिनिटं हो आठशे एकवीस काय सांग आठशे साडेचारशे दुकान चालू आहे साडेचारशे साडेचारशे दुकानापैकी तुम्ही गेल्या एक वर्षात किती दुकानाला विजिट दिली दोन मिनिट दोन एकशे वीस बरोबर एकशे वीस आता मला सांगा तुम्हाला एका वर्षात किती दुकान तपासता येतं तसं काय निमित्त नाही का तुमचंच एक तुम्ही वैयक्तिक तपासली का तुमचा तो क्वालिटी कंट्रोलचा माणूस मी वैयक्तिक तपास बरोबर तुम्ही वैयक्तिक तपासला क्वालिटी कंट्रोलचा तुमचा माणूस कोण आहे स्वामी मी बघतो साहेब महाराज ते सागर पोचले का बरोबर आणि तुम्हाला जिल्ह्याला कोण आहे तुमची पोचलं जिल्ह्याला बागाला कोणाचं पाठी नव्हते अगोदर डेपुटीला डेपोटीला मोरसाहेब त्यांच्या आता पद्धती बरोबर आता मला सांगा तुम्ही ही साडेचारशे दुकान म्हणा ह्या साडेचारशे लोकांची माळ आता या

आता एकशे वीस मध्ये सगळीच्या सगळे तुम्हाला क्लिअर दिसतोय काय किती दुकानदार गव्हर्नमेंट आला गव्हर्नमेंट शेतकरी सगळ्यांचं काम करतो जवळपास वीस बायस आपण जिल्हा स्तरावर सुनावणी लावली त्याच्यामध्ये कलक नव्हता टोल फ्री नंबर नव्हता किंवा काही काही लिंकिंग रस्ता करायला आले आहे होता गवळीमध्ये एक शेतकरी होता दीड एकर बाग होती चुकीच्या औषधामुळे त्याची बाग जी झाली होती मी तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं जाऊन त्याला विजी होत्या पुढं काय काय केलं तुमचा रिपोर्ट झालं नाही काय केलं पुढं नुकसान भरपाई मिळाली का तुम्ही सांगितलं का नाही दिलं त्याला किती दिलं त्याचं काम ते आला नसतं बाकी दोन मिनट तुमचं काम आला अधिकारी म्हणून तुम्ही मला बोलायला पाहिजे बोलला का तुम्ही किती नुकसान भरपाई मिळाली अधिकृत दिली का अनाधिकृत दिली अनाधिकृत मुद्दा काय आहे त्यांना अनाधिकृत कस काय तयार म्हणण्यानं तुम्ही कारवाई कशी केली मग मी म्हणलं माझा प्रश्न सरळ स्पष्ट आहे तुम्ही कारवाई केली का कारवाई केल्यावर कागदावर त्याच्यावरती जनं ऑन पेपर त्याचं नुकसान भरपाई दिली का दिली का नाही दिली का नाही कारवाई तर तुम्हाला प्रश्न ऑन पेपर नुकसान भरपाई नाही त्याने भेटून घेतलं पण साहेब आई आता त्यांना काय विचारलं मला तुम्ही त्यांच्यावरती दिलं कारवाई केली का तुम्ही कारवाई केली का मला अधिकार नाही तर जगत कारवाईचा अशा समितीचे कृषी अधिकारी सचिव आहेत बोलवा कृषी अधिकारी

तुळशी आढळले काढून आडू आढवा नाही बरोबर नाही तर त्यानं खाजगीत पैसे का दिले एक उत्तरदेश एकच उत्तर देश एकच उत्तर देश जर त्यांना तुळशी आढळून आला नाही तर तुम्ही खासगीत पैसे त्याला मिळवून कसे दिले

त्या कंपनीचा नाही आता तुम्हाला किती हप्ताय दुकानात सांगा मी तुम्हाला बाबा मी बोलतोय याचा अर्थ तुमच्या दोघांच्या योगा पुरावेत म्हणूनच बोलतोय पुराव्यात मी तो आपण सांगतो आम्ही कारवाई करणार आहे मी तुमच्यावर प्रश्न बी आहे आणि तुम्हाला मी काम लावणार आहे त्याची काय काळजी करू नका पण आज तुमचं काय पर्शन काय आम्ही सगळं मांडतो तिथं प्रत्येक कुठं पैसे घेतले वर माध्यम केलं आणि मी म्हणून सांगायला काय माणसं इतकी महेनगी पावणार आहे आम्हाला तुम्ही तुमच्या योजना शेतकऱ्यांना काय योजना दिल्या जातात तुमच्या योजना शेतकरी किती दिली शेतकरी किती दिली तुम्ही माझं त्याला शेतकरी तुम्ही योजना शेतकऱ्यांच्या युवक असतील शेतकऱ्याचे माझे शेतकऱ्यांनी चौदाशे आठ शेतकरी झाले होते आणि आता आंदोलन की मिळालं सर्वांचं आवड मिळाले मुख्यमंत्री शेतकरी योजना आपण दोनशे दोन लोकांना शेतकरी दिले